ह्या टाईपमध्ये डिझाईन्स.
मिनलताई, एक मिनिट बोलू का?
नक्की बोला ना.
खूप सुंदर कलेक्शन आहे.
येस.
अ, कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत आपल्या शहाद्यात उपलब्ध करून दिलेल्या?
ओके, आपण काय केलं आहे, आपण शहादेकरांसाठी ना अगदी कमी रेंजच्या साड्या आणल्यात, कारण की आमची अशी इच्छा होती की जो कोणी बघायला येणार आहे त्यांनी बिना साडी घेता घरी जायचं नाहीये.
हा.
सो आपण त्याच्यासाठी हजार रुपयापासून साडी सुरू केली आहे.
अरे वा.
हजार रुपयापासून आपण नाही म्हटलं तरी टिश्यू चालू केलंय. टिश्यू मध्ये साडीज आहेत, काही बनारसी साडीज आहेत, त्याच्यामध्ये काही प्रिंटेड साडीज आहेत, त्याच्यानंतर ब्लॉक प्रिंट्स आहेत, महेश्वरी सिल्क्स आहेत, सॉफ्ट सिल्क आहे, राजकोट पटोला, टसर्स, कांथा, पैठणी, गडवाल, कांजीवरम. आणि आता आपण दोघी थकून जाऊ, पण खरंच आम्ही शहादेकरांसाठी खूप साड्या आणल्या आहेत.
अरे बापरे, इतकं सारं कलेक्शन. ओके.
कारण की आम्ही जेव्हा इथे यायचं यायचं ठरलं होतं त्यावेळेला असं कळलं होतं की आमच्या शहादेकरांच्या आमच्या सगळ्या मैत्रिणींसाठी आम्हाला काही सुंदर कलेक्शन आणता आलं नाही आजपर्यंत.
हा.
सो सुनीताताई आणि माधवीताईंच्या आग्रहाखातर आम्ही इथे आलो आहोत आणि मला डेफिनेटली गॅरंटी आहे की मी जे काही इथे घेऊन आली आहे ते कोणाच्याही वॉर्डरोबमध्ये म्हणजे जो लेवल किंवा जे सिल्क्स आपण वापरतोय आणतोय ते नसावं.
हम्म. किती साड्या आहेत या सगळ्या टोटल?
अंदाजे आपण आज इथे तीन तीन ते साडेतीन हजार साडी आणलेली आहे.
अरे बापरे, Wow, Very nice.
yes.
आणि अ, मला एक सांगा की पैठणी, शहादा परिसरात पैठणीचं खूप क्रेज आहे महिलांना, तर पैठणीतला डिफरन्स आम्हाला सांगा ना की प्युअर सिल्क पैठणी आणि मशीनची जी पैठणी विणलेली असते यातला फरक काय नेमका?
पैठणी आता असं म्हणाल तुम्ही तर पैठणी खरं तर महाराष्ट्राची आपण राणी म्हणूया तिला किंवा आहेच त्याचं लेवल.
नक्कीच.
ते पैठणी ही हँडलूम बनते खरं तर पहिल्यापासून तशी बनत आली, पण गेले कित्येक दिवस ती सुरतवाले पण बनवतायत, बनारसीवाले पण बनवतायत, इव्हन काही आंध्रवाले पण बनवतायत. पण मोस्ट ऑफ the time जेव्हा आपण एका कमी रेंजला जातो, म्हणजे तुम्ही घ्या पाच हजार ते बारा हजार तेरा हजार, ती पैठणी मात्र टोटली पॉवरलूमवर बनते.
हा. ओके.
त्याचा फरक असा आहे की आपण असं म्हणूया की आपण पाच दिवसामध्ये बनवलेली एक साडी आणि पाच तासात बनवलेली एक साडी, हा डिफरन्स डेफिनेटली आहे. सो आता आपण हे जे काही आणलंय ना किंवा हे जे काही मी नेसलंय हे सगळं हँडलूम्स आहेत.
हा हा. ओके. अरे वा.
आणि ह्याचं अजून एक मी नक्कीच शहादेकरांना सांगेन की तुम्ही हे ऐकलंही नसेल खरं तर, एट प्लाय ट्विस्टेड सिल्क म्हणजे आठ धाग्यांना एकत्र करायचं, त्यांना पिळून एक धागा बनवायचा आणि त्या एक धाग्याची विण करायची.
हम्म. ओ
सो हा जो घट्टपणा आहे हा घट्टपणा सिल्कला येतो.
ओ my God, wow. हा. येस.
साडी तुम्ही नेसणार, तुमची मुलगी नेसणार, तुमची नात नेसणार याची गॅरंटी आमची.
म्हणजे पिढ्यानपिढ्या ती साडी पुढे चालते.
आम्ही एवढं पिढ्यान पिढ्या Definitely definitely.
ओ वाव.
सो आपण असं सगळं घेऊन आलो आहोत.
आणि साडी नेसताना काय काळजी घ्यायला हवी?
साडी नेसताना खरी काळजी म्हणजे खरं सांगते, साडी नेसताना मी महिलांना नेहमी सांगते की घाम येतो बाय डिफॉल्ट, सो आर्म पॅड्स वापरा ब्लाऊजसाठी.
नक्की.
साडी टिकते, ब्लाऊज टिकत नाही, कारण की तुम्हाला घाम येतो किंवा कुठे फाटतं. तर आम्ही नेहमी म्हणतो की सिल्कच्या साड्यांना अर्धा इंच नेहमी लूज शिवावं, सो फाटण्याचा प्रोसिजर कमी होतं.
हम्म.
सेकंडली, तुम्ही परफ्यूम डायरेक्ट स्प्रे करू नका, कारण की काही म्हटलं तरी ह्या जरी जी आहेत या जरी टेस्टेड असतात किंवा काही प्युअर असतात, सो ह्याच्यावरती त्याचा इफेक्ट होतो, सो त्या काळ्या पडतात, सो ते करू नका. तिसरी गोष्ट, कधीही साडी थोडीशी उंच नेसावी, म्हणजे जेणेकरून खालची माती लागणं किंवा हे होत नाही.
हम्म.
साडीला ड्रायक्लीन करणं शक्यतो टाळावं.
ओके.
त्यासाठी एक मंत्र मात्र नक्की सांगते. माझी आजी म्हणायची की आमच्याकडे ड्रायक्लीनर्स नव्हते म्हणून आमच्या साड्या टिकल्या, पण तुमच्याकडे ड्रायक्लीनर्स आलेत म्हणून तुमच्या साड्या खराब होतात. सो ड्रायक्लीन शक्यतो अवॉइड करा, स्वतःच्या स्वतःच्या साडीला जपा.
हां.
काही खाताना सांडलं तर टाल्कम पावडरच्या डब्या मिळतात बघा, सो छोट्याशा टाल्कम पावडर तिथे टाका आणि त्याला दोन मिनिटांनी वाईप करून घ्या.
हम्म. नक्कीच. ओके.
सो खाण्याचा डाग निघून जातो. सो डाग राहिला नाही तर साडीचा ड्रायक्लीनचा विषय संपला. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करा तर तुमच्या साड्या टिकतात.
अंगावर टाकून दाख अ, ताई, आपल्या साडीचा पदर मी पाहिला, खूप सुंदर विणलेला पदर आहे.
हम्म.
काय वैशिष्ट्य आहे या पदरचं?
अं, पदराचं वैशिष्ट्य म्हणजे नक्कीच पैठणी म्हटलं की मोर, पहिला मोर येतो, मग पो आजकाल पोपट, मग आजकाल खूप डिझाईन्स घालतात, कोणी हरिण घालते कोणी काय, पण हँडलूमच्या पैठण्यांची एक वेगळीच मजा आहे. खरंच विणकर त्याचं सगळे श्रम त्याच्यात होतो. मी जेव्हा पैठणी बघते, म्हणजे समजा आपण ही पैठणी उघडूया, सो मी जेव्हा ह्या पैठण्या बघते ना तेव्हा पैठणी उघडताना मला खरंच त्या विणकराचे कष्ट दिसतात त्याच्यामध्ये.
खरंच सुंदर असा मोराची डिझाईन या अ, पैठणीच्या पदरावर आहे आणि ही मुनिया डिझाईन, बरोबर?
हे कष्ट आहेत सगळे. नाही, ह्याला बाराव पंजाची धडी म्हणतात.
ओके.
मुनियाच्या साड्या वेगळ्या आहेत, सो त्या मी वेगळ्या दाखवते, पण ह्या बाराव पंजा धडी पैठणी आहे, सो ह्या पण खूप सुंदर दिसतात.
हं. हा हा अच्छा. ओके.
आणि मेन खरं सांगू का, छान कष्टाने बनवलेल्या साड्या, म्हणजे प्रत्येक विणकरांचे कष्ट प्रत्येक साडीत आहे.
हम्म.
तुम्ही गडवाल घ्या, कांजीवरम घ्या, पैठणी घ्या, बनारसी घ्या, खरंच विणकरांनी अतिशय, आपण खूप लकी आहोत, आपण भारतात राहतो आणि भारतात प्रचंड कला आहे. सो आपण आणि ती कला प्रत्येक स्त्री नेसती आहे, सो ह्याचा आनंद सगळ्यात जास्त आहे.
खरं तर पैठणी म्हटलं म्हणजे महिलांच्या अगदी जवळचा विषय पैठणी असतो आणि मिनलताईंनी सांगितलेल्या साडी नेसतानाच्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तर साड्या पिढ्यानपिढ्या टिकतील तुम्हाला.
येस, धडाधड व्हिडिओ झाले. Thank you बेटा.